नमस्कार मंडळी, मी प्रणाली पाटील, हॅशटॅग टोटल चर्चामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज आहे नवरात्रीचा चौथा दिवस आणि या दिवशी माता कुष्मांडा देवीची पूजा केली जाते. कुष्मांडा देवीचं स्वरूप फारच तेजस्वी आणि तेजोमय असतं आणि याच देवीची कथा आज मी तुम्हाला सांगणार आहे. पौराणिक कथानुसार असे मानले जाते की जेव्हा सृष्टीच्या आरंभी काहीच नव्हतं, सर्वत्र फक्त अंधकार होता, तेव्हा त्या अंधकारमय ब्रह्मांडामध्ये केवळ माता कुष्मांडा देवीचं तेज प्रकाशमान होतं. कुष्मांडा देवीच्या स्मित हास्यामुळेच ब्रह्मांडाची उत्पत्ती झाली आणि म्हणूनच त्यांना कुष्मांडा असे म्हणतात. कुश म्हणजे कु म्हणजेच लहानसा आणि मंडा म्हणजेच ब्रह्मांडा. याचा अर्थ असा की जिने ब्रह्मांडाचा सृजन केला ती देवी. तसेच एकदा देव आणि असुरांमध्ये युद्ध झाले. या युद्धात असुरांनी देवांवर विजय मिळवला. तेव्हा देवांना असहाय्य होऊन विष्णूच्या शरण यावे लागले आणि त्यावेळेस भगवान विष्णूंनी देवी कुष्मांडा देवींना आवाहन केले. देवीने स्वतःच्या तेजाने असुरांचा संहार केला आणि देवाने त्यांचे स्थान पुन्हा मिळवून दिले. त्यांच्या हातात कमंडळू, धनुष्य, बाण, कमळ, अमृत कलश, चक्र, गदा तर एका हातात जपमाळ धारण असते. देवी सिंहावर विराजमान असते. देवी कुष्मांडा भक्तांना आरोग्य, सुख समृद्धी, संपत्ती आणि दीर्घायुष्य प्रदान करते. नवरात्रीत देवीची भक्तिभावाने पूजा केल्यास भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. तर मंडळी, माता कुष्मांडा यांची कथा तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि नवरात्रीतील नऊ दुर्गांची कथा जाणून घेण्यासाठी टोटल मराठीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.